हे अस म्हणतात पेटला तो पेशव्यांचा बाजीराव हे अस म्हणताच पेटला तो पेशव्यांचा बाजीराव जाती द्वेषाने फडकला करीत वता काव काव हे करमट वाणी त्याची घेई काळजाचा ठाव तुम्ही शूद्र हि जातीचे केला वर्मी मी घाव श्वानापरी पशुतुल्य जगायचे तुम्हाला जीवन धुळीच्या हिकनाचा नाही देणार तुम्हाला सन्मान आमच्यासाठी लढावे हेच आहे तुमचे इमान आम्ही तुमचे राजे ठेवा तुम्ही कर्तव्याची जाण अरे काय मान पान कसला तुम्हा स्वाभिमान तुम्ही आमचे गुलाम करा धर्माचे तुम्ही रक्षण हे जणूवीज कडाडली जणूवीज कडाडली मनी काहूर आणि सिद्धना काची ही म्यानात नाचत वरती तलवार हे पेटली आग सुडाची ज्वालामुखी मस्त की अहो गाडून टाकू पेशबाई मुखी भाषा तयांची बोल की जागा दाखवू तुम्हाला काय आहे तुमची लायकी ह्या मायाभूमीचे सुपुत्र आम्ही आमची ही आहे इथे मालकी भय भीत मनी अयोगीतमनी का धानिक पांढऱ्या रंग मैदानी शपथ घेतली शौर्याची आहो इतिहासाने ही पाने लिहिली शूरवीरांच्या धैर्याची हे तर तर कापली पेशवाई हे तर तर कापली पेशवाई भीमा नदीच्या काठाला तर तर कापली पेशवाई हिमा नदीच्या काठाला आहो चढली लाली शार संत पाटाला, दिली मुठ माती कायमची पेशवायला पेशव्यांच्या करणीला एक जानेवारी अठराशे अठरा मानवंदनेला भीमराव येते हे मानवंदनेला भीमराव येते अहो मानवंदनेला भीमराव येते भीमा खोरे गावाला देण्यासला मी वीरांना विजयस्तंभ दिलराज पूर्वजांच्या नावाला